गेल्या एकोणीस वर्षापासून प्रलंबित असलेला जुनी पेन्शन योजना हा प्रश्न फार दिवसापासून रखडलेला आहे. साहेब आपण साहेब आपण आमच्या शिक्षण क्षेत्रात आणि शिक्षकांसाठी फार केलं आहे. ज्यांना बारा बारा वर्षे पगार नव्हते, बिनपगारी काम करत होते, अशा लोकांसाठी तुम्ही मार्चमध्ये अकराशे साठ कोटी रुपये दिले आणि आज राज्याचे साधारणतः सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के शिक्षक आज वीस टक्के पगार घेतो, याचा मला सार्थ अभिमान आहे. एवढ्यावरच नाही साहेब, आमचा मार्च एंडिंगला तुम्ही पंधराशे कोटी रुपयाचे बिलं दिले, मेडिकल बिलं दिले, अर्जित रजा दिल्या, रजा रोखी करण्याचे बिलं दिले, त्यामुळे आमचे शिक्षक समाधानी आहे. पण साहेब एवढं सगळं असताना एका गोष्टीचं आम्हाला दुःखही वाटतं, आयुष्यभर कष्ट करायचे आणि रिटायर झाल्यानंतर आमच्या पदरात एक रुपयाही पडणार नाही. त्याच्यामुळे मला आपल्याला आग्रहाची विनंती आहे, जुनी पेन्शन योजना हा आमच्या सगळ्यांसाठी फार महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण डिसेंबरला वीस डिसेंबरला अधिवेशन झालं नागपूरला, त्यावेळेस आपण घोषित केलं का जुनी पेन्शन योजना लागू करू. त्या त्यानंतर फेब्रुवारीमध्ये कॅबिनेट झाली आणि त्या कॅबिनेटमध्ये साडेपाच हजार कर्म शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली. त्यात फक्त आमचा शिक्षक वंचित राहिला, त्यात एकवीस हजार चारशे बारा शिक्षक बाकी आहे. तेवढ्यांना जर जुनी पेन्शन योजना दिली साहेब तर आमच्या शिक्षकांना एक म्हातारपणाची काठी होईल आणि आयुष्यभर तुमचं नाव घेतील असा मी या ठिकाणी शब्द देतो. सव्वीस तारखेचं मतदान झाल्यानंतर सत्तावीसला अधिवेशन चालू होणार आहे. त्या अधिवेशनमध्ये आम्हाला सगळ्यात प्रामुख्याने पहिला प्रश्न आमचा आहे जुनी पेन्शन योजना लागू करावी. दुसरा प्रश्न आहे वीस चाळीस टक्के ज्यांना ग्रांट दिली त्यांना साठ टक्के न देता प्रचलित प्रमाणे करा, दरवर्षी आम्हाला हे मोर्चे आंदोलन करण्याची गरज पडणार नाही. तिसरा प्रश्न आमचा आहे शिक्षक इतर अनुदान जे संस्था चालवत असताना ग्रामीण भागाची संस्था चालवायची म्हटलं तर संस्थापकांना अतिशय अवघड जातं, लाईट बिल भरणंसुद्धा फार उचित होत नाही. म्हणून माझी विनंती, आपण जे अनुदान पाचव्या आयोगाप्रमाणे देतात ते न देता सातव्या आयोगाप्रमाणे आम्हाला जर अनुदान दिलं तर निदान आमचे संस्था चालक निदान व्यवस्थित संस्था चालू शकतील, विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देऊ शकतील. असे बरेच प्रश्न. दुसरा चौथा एक प्रश्न आमचा आहे आश्रमशाळेचा टायमिंग संदर्भातला. आश्रमशाळेचा प्रश्न हा आमचा अकरा ते पाच करावा. गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही सातत्याने आझाद मैदानाला उपोषण करतो, प्रत्येक ठिकाणी आंदोलन केले, पण त्याचा पाठपुरावा करून सुद्धा आम्हाला यश आलं नाही. म्हणून आपल्याला विनंती करतो का आम्हाला आत्ता सत्तावीस तारखेला आपल्या हाताने या सगळ्या गोष्टीची घोषणा करून आमच्या हातात ऑर्डर द्यावा, ही तुम्हाला विनम्र विनंती करतो. साहेब, मी उत्तर महाराष्ट्रात सहा वर्ष काम करत असताना बऱ्याच वेळेस मी सरकारमध्ये असून सुद्धा बरेच आंदोलन केले. आत्तापर्यंत मी शंभर आंदोलन केले, फक्त कोणासाठी केले? सत्तेत असून सुद्धा आंदोलन केले, हे आमच्या शिक्षक बांधवांसाठी केलेले. म्हणून तुम्हाला विनंती करतो, तुम्ही दाते हात देणार आहात आणि तुम्ही खरोखरच आम्हाला देता म्हणूनच तुमच्याकडे आमचं मागणं असतं. म्हणून आमचे प्रामुख्याने चार प्रश्न तुम्ही जर सोडवले तर हे उत्तर महाराष्ट्रातले शिक्षक आयुष्यभर तुमचे गुलाम राहतील आणि तुमची सेवा करतील, हे या निमित्ताने सांगतो. शिक्षक हा नेहमी क्रांती घडवणारा माणूस आहे. शिक्षकांनी सगळ्यांना घडवलं, आपल्याला सुद्धा शिक्षकांनी, मला सुद्धा शिक्षकांनीच घडवलं. म्हणून शिक्षकासाठी आपण कराल अशी मला अपेक्षा आहे. आणि परत एकदा हात जोडून विनंती करतो मंत्री महोदय, एकाच मिनिटात सांगतो, आम्हाला जळगावला जायचं ठीक आहे, पण परत एकदा सर्व मंत्रिमंडळ जिथं आहे, मंत्रिमंडळ जिथं आहे, पण सगळ्यांना जुनी पेन्शन योजना, टप्पावार आश्रमशाळेचा मुद्दा आणि इतर अनुदान या चार प्रामुख्याने मागण्या आहे. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला या ठिकाणी घोषित करा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि परत एवढा मोठा समुदाय जर पाहिल्यानंतर मला असं वाटायला लागलं, साहेब समोर विखे साहेब माझ्याबरोबर असल्यामुळे, काळे साहेब माझ्याबरोबर असल्याने, एवढे रती महारथी माझ्यावर असल्यामुळे समोरच्या माणसाचं डिपॉझिट सुद्धा येणार नाही असं मला शिंदे साहेब असं वाटायला लागलं. म्हणून एकदा आपल्याला सगळ्यांना एक विनंती करतो.